नगरीत लक्ष्मी मार्केट तिरंगा चौकातील मुंबई अत्तार यांच्या तिरंगा सुपर मार्केटचे उद्घाटन फटा प्रसिद्ध उद्योजक तथा भावी विधानसभा आमदार माननीय चंद्रकांतजी सांगलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिल्याने त्यांच्या विरोधामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केली होती, परंतु त्या तक्रारीचा कोणताही त्यांनी शहानिशा केली नाही, त्याच्यावर कोणताही निकाल घेतला नाही किंवा निर्णय दिला नाही. त्यामुळे आम्ही दिनांक नऊ जुलै रोजी ठिय्या आंदोलन, बेमुदत ठिय्या आंदोलन पंचायत समितीसमोर सुरू केलं होतं. पंचायत समितीसमोर सुरू केल्यानंतर दहा दिवसानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्या जगताप नामक ग्रामसेवकाची दप्तर चौकशी व इतर काही त्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तक्रारी आहेत व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला हजर का राहिले नाही या संदर्भात त्यांनी चौकशी समिती गठीत केली व चौकशी समिती गठीत केल्यानंतर आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एका पत्राद्वारे आश्वस्त केलं की येत्या दहा दिवसामध्ये त्याची चौकशी करून जर का त्यामध्ये तो दोषी आढळल्यास त्यावर कारवाई करू, अशा त्यांच्या सही सहीचे पत्र आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्हाला त्यांनी विनंती केली की सदरचं ठिय्या आंदोलन स्थगिती करण्यात यावं. त्यांच्या विनंतीस मान देऊन आम्ही दहा दिवसानंतर सदरचं आंदोलन स्थगिती केली. स्थगिती केल्यानंतर चौकशी समितीने चौकशी केली. चौकशी अहवाल जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिला. मुख्य कार्यकारी यांनी सदर जगताप नामक ग्रामसेवकास तीन दिवसाची म्हणणं मांडण्याची नोटीस बजावली, परंतु सदरचा ग्रामविकास अधिकारी यांनी त्यांचे म्हणणं वेळेत दिलं नाही. हे देखील झालं असताना सदर अहवालामध्ये ग्रामविकास अधिकारी जगताप हे दोषी आढळले असताना सदर ग्रामसेवकावरती, ग्रामविकास अधिकारी जगताप यांच्यावरती मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभागीय चौकशी लावण्याचं जे चुकीचं काम केलेलं आहे त्याच्यावरती निलंबनाची कारवाई करणं गरजेचं असताना हा जो ग्रामविकास अधिकारी जगताप यांना अभय देण्याचं काम मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेलं आहे. मला असं वाटतं की यामध्ये कोणता राजकीय दबाव असेल असं देखील सांग होऊ शकतं, परंतु माझं मुख्य कार्यकारी अधिकारी यांना विनंती आहे की चौदा तारखेपासून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तरी देखील आपण कोणताही निर्णय घेतलेला नाही. परिस्थिती बिकट होण्याची शक्यता आहे. समस्त आंबेडकरी समाज असेल, सर्व पक्षीय पक्षातील कार्यकर्ते असतील, हे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये रस्त्यावर उतरतील, मोठा मोर्चा निघेल आणि काही कायदा व सुव्यवस्था बिघडला तर याला प्रशासन जबाबदार असेल. मी एवढंच सांगू इच्छितोय की त्यांनी लवकरात लवकर त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आंबेडकरी समाजाला समाजाचा रोष आपल्यावरती ओढून घेऊ नये. आपल्याला परत मी या ह्याच्यानुसार बातमीनुसार मी आपल्याला विनंती करतोय की आपण लवकरात लवकर त्याचं निलंबन करून कारवाई करावी.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news.